प्रदीप मिश्राजी यांचं शिव महाकथा पुराण हा एक भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि आज पहिला दिवस शांततेत झाला. मात्र संध्याकाळी मुसळधार पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, चिखल झालेला आहे आणि या ठिकाणी जे अंदाजे 7,500 भाविक रात्री मुक्कामासाठी थांबले होते त्यांची गैरसोय टाळण्यासाठी आपण त्यांची शेजारचे मंगल कार्यालय आणि काही शाळा यांचं अधिग्रहण करून त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्यांना तिथपर्यंत नेण्यासाठी आपण बसेसची, स्कूल बसेसची किंवा छोटे वाहनं आहेत यांचीसुद्धा व्यवस्था केलेली आहे. यामध्ये स्थानिक सगळे लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना, नांदेड शहरातील इतर नागरिक, सगळ्या शासकीय यंत्रणा यासुद्धा स्वतःहून सहभागी झालेल्या आहेत. आयोजकांशी आमची चर्चा झाली. आयोजकांनी असं सांगितलेलं आहे की आगामी 2 ते 3 दिवस हे पावसाचं वातावरण बघता आणि या ठिकाणची चिखल आणि पाण्याची परिस्थिती बघता ही कथा जी आहे ही फक्त लाईव्ह स्वरूपात, म्हणजे फक्त ती ऑनलाईन थेट प्रक्षेपण या स्वरूपात होणार आहे. त्यामुळे भाविकांना आव्हान आहे की आता 2 दिवस त्यांनी या ठिकाणी येऊ नये, घरीच बसून आपण TV चॅनलवर किंवा इंटरनेटच्या माध्यमातून या कथेचा जो आहे तो लाभ घ्यायचा आहे. यानंतर जर वातावरण चांगलं झालं 2-3 दिवसांमध्ये तर त्या तशा अनुषंगाच्या सूचना आपल्याकडनं देण्यात येतील. मी 2 दिवस या ठिकाणी जे आपलं कवठ्याचं मैदान आहे त्या ठिकाणी महाकथेचं आयोजन हे होणार नाही. या ठिकाणी फक्त ऑनलाईन स्वरूपात लाईव्ह थेट प्रक्षेपण या कथेचं होईल. त्यामुळे भाविकांनी घरी बसून TV किंवा इंटरनेटच्या माध्यमातून या कथेचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी कोणालाही प्रवेश नसेल, कारण या ठिकाणचं जे ग्राउंड आहे आपण बघू शकता की चिखल आणि पाण्यामुळे इथं प्रचंड गैरसोय झालेली आहे. इथं बसणं आणि कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम घेणं आता शक्य नाही. त्यामुळे आगामी 2 दिवस सर्व भाविकांनी घरूनच या कार्यक्रमाचा TV किंवा इंटरनेटवरती लाभ घ्यायचा आहे.
Thank you sir.